25 वर्षापासून जालन्याचा कुठलाही विकास झालेला नाही. मागास म्हणून जालन्याचं नाव संपूर्ण देशात जात आहे.
ते तगडे जरी आव्हान होते परंतु ते आम्हीच आव्हान उभं केले होते आणि आव्हानाला आम्हीच त्याला मातीत घालणार. 101% मंगेश साबळे निवडून येणार यावेळेस. आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं मराठा समाज, मुसलमान समाज, मातंग समाज, 18-12 बलुतेदार सगळे 100% उभे राहणार आहे.
आमच्या पैठणमधून आम्ही कमीत कमी 70 ते 80 हजाराची लीड मंगेश दादाला देणार. मग यांनी 25 वर्षात काय केलं? ना प्यायला पाणी, ना रस्ते, ना उद्योग, ना शेतीला लाईट. शेतकऱ्याच्या आत्महत्या सगळ्यात जास्त जालन्यात आहे. काय आलं?
दानवेल जी मागच्या वर्षी लीड होती त्याच्यापेक्षा जास्त लीड यावर्षी राहील.
कशा पद्धतीने उत्साह आहे वातावरण तुमच्या गावात?
उत्साह म्हणजे पैठण तालुका हा पूर्णपणे आता एक झालेला आहे आणि जातीसाठी यावर्षी पैठण तालुका 100% माती खाणार. ते तगडे जरी आव्हान होते परंतु ते आम्हीच आव्हान उभं केले होते आणि आव्हानाला आम्हीच त्याला मातीत घालणार. 25 वर्षात जेव्हा 4 वेळेस नितीन गडकरी यांनी पैठण औरंगाबाद रोडचं उद्घाटन केलं, हां, शेवटी यावेळेस 450 कोटीचा रोड 250 कोटीत घेतला आणि आता त्या रोडचं काम चालू आहे आणि 2024च्या इलेक्शनच्या आधी पूर्ण होईल, अजून पुढं रोड पूर्ण होऊ राहिला. 101% मंगेश साबळे निवडून येणार यावेळेस आणि हे आव्हान दिलंच पाहिजे. जसं आपण दरवर्षी शेतीची मेहनत करतो उन्हाळ्यामध्ये आणि जूनमध्ये आपण पेरणी करतो, तशी आता ही मेहनत शेतीची मेहनत करून पुनर्पेरणी करणं हे आपलं गरजेचं आहे. आता
काय सांगाल मतदारांना मंगेश साबळे यांच्याबद्दल?
मंगेश साबळे या भावाच्या पाठीमागं मित्रांनो 100% उभा राहा आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं मराठा समाज, मुसलमान समाज, मातंग समाज, 18-12 बलुतेदार सगळे 100% उभे राहणार आहे. यंग नेतृत्व आहे आणि त्याच्याकडे कधी पण जर गेलं तर तो कधी पण हजर राहील, कारण तो आमच्या वयातला आहे. आम्ही त्याला कधी म्हणतो हे बाबा इकडे हे आमचं काम कर, तसं मोठ्या माणसाला नाही म्हणू शकत आपण. आमच्या आंतरवाली सराटीमध्ये जे आमच्या माता भगिनी जे रक्त सांडलं त्याचा आम्हाला बदला घ्यायचा. ते जरी प्रस्थापित आहे पण त्यांना प्रस्थापित कुणी केलं? जनतेनेच केलं. ते का स्वतः थोडीच प्रस्थापित झाले, आम्ही मतदान केलं त्यांना, त्याच्यामुळेच ते प्रस्थापित झालेत ना, की स्वतःहून झाले ते नाही झाले. मग आता एक मंगेश साबळे प्रस्थापित करून ठेवू पुढं.
हा 25 वर्ष झाले जालना मतदारसंघात आम्ही आमचे रावसाहेब दानवे निवडून येतात. 25 वर्षापासून जालन्याचा कुठलाही विकास झालेला नाही. मागास म्हणून जालन्याचं नाव संपूर्ण देशात जात आहे. 25 वर्षापासून ना एखादा MIDCत हे आला, रोजगार उपलब्ध केले, सगळे बेरोजगार आहे. आज आम्ही शिक्षण घेऊन इंजिनिअरिंग होऊन सुद्धा आम्ही आज घरी आहे. आमची इथं एवढी मोठी DMIC उभा राहिली, पैठणमध्ये शेकडो एकर जमीन घेतली शेतकऱ्याची आणि तिथं एक सुद्धा DMIC मध्ये इतका मोठा प्रकल्प आहे, पूर्ण देशाचं लक्ष त्या DMICकडे होतं. त्या DMICमध्ये एक सुद्धा उद्योग आणू शकले नाही. मग यांनी 25 वर्षात काय केलं? ना प्यायला पाणी, ना रस्ते, ना उद्योग, ना शेतीला लाईट. शेतकऱ्याच्या आत्महत्या सगळ्यात जास्त जालन्यात आहे. काय आलं? एक 25 वर्ष जर नेतृत्व असताना तर आपल्या शेतकऱ्याची इतक्या आत्महत्या का होतात जालन्यात?
आणि मग यांनी पण ह्या जबाबदार कोण आहे?
कोण जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला?
खासदारच जबाबदार आहे. यांनी विकासच नाही केला ना. विकास केला असता, रोजगार दिले असते तर ते पुढं मुलं नोकरीला लागले असते तर या आत्महत्या कमी झाल्या असत्यात. कमीत कमी आमच्याकडं आता अल्पभूधारक शेतकरी आहे, 1 लाख रुपयाचा खत ते शेतात टाकतो, त्याला 18% GST लावली यांनी. 18% GST लावली. 18% GST लावल्यामुळे 18,000 रुपये त्याच्या शेतात खिशातून घेतले जातात. त्यांना देतात किती केंद्र शासन? 6,000 रुपये. 6,000त काय होतं? जर तुम्ही 18,000 आमचेच घेऊ राहिले आणि 6,000 आम्हालाच देऊ राहिले, काय उपयोग झाला? आमचेच पैसे तुमच्याकडे, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि याच्यासाठी मंगेश दादा आवाज उठवणार, म्हणून आम्ही मंगेश दादाच्या पाठीमागं सक्षमपणे उभा आहे.
कितीचं लीड नाही येऊ शकत मग?
आमच्या पैठणमधून आम्ही कमीत कमी 70 ते 80 हजाराची लीड मंगेश दादाला देणार.
आणि संपूर्ण लोक त्यांना मतदान करतील, कारण ते झगडणारे शेतकऱ्यासाठी व कुठल्याही कामाच्यासाठी. आणि पुन्हा जर शेतकऱ्यासाठी भांडलं नाही तर कुठलंही काही मिळत नाही. महागाई झाली, महागाई फार वरच्या जास्त चढली, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, अशा प्रकारचे होत करू. आणि मनुष्य याच्यात कार्यकर नवीन नेतृत्व आलं पाहिजे, मतदान करणारा नवीन नेतृत्व आणि कार्य करणारा माणूस, अशी त्याची शैली आहे, म्हणून आम्ही मतदान द्यायला करणार.
कारण हा तरुण तडफदार नेता आहे, होणार आहे आणि 100% झालेला आहे. पुन्हा अजून संसदेत जाऊन समजा जसे आपले हे जे खासदार होते एकानी सुद्धा त्या संसदमध्ये बोललेले नाही. ते जलील साहेब बोलले पण हे बोलले नाही शेतकऱ्यासाठी. आणि हा बोलणार आहे. समस्या गंजाचे समस्या काय नाही ते विचारा. नाही नाही काय बद्दल नाही दिसला, कारण ते उमेदवार नाहीच आहे, बाकीचे कोण आहेच काय आम्हाला कळतंय तसंच हेच पळते पुढं काय मग. कारण हा तरुण तडफदार आहे आणि पुन्हा शेतकऱ्यासाठी जो वळायचा आहे आणि पुन्हा उजूक हे लाचलुचपतचा खास विरोधक म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे, त्याच्यासाठीच आम्ही उभे आहे. कारण तो उठवलं म्हणूनच सगळ्याचं शेतकऱ्याचं बुवा त्याचा, कारण किती येऊ शकते किती नाही पण येऊ शकते, विशेष नाही. कारण कोणी म्हणतं मग इकडे गेला तिकडे गेला, म्हणजे हे फक्त आरोप पाहिजे, पण हा माणूस म्हणजे असा त्याचा DNA आहे की तो बदलू शकत नाही.